ती कालवड व्हावी म्हणूनच तुम्ही ते इन्सिमिनेशन केलं तरी तुम्हाला घोडा झालाय. मग हे प्रमाण कुठंतरी आत्ता पन्नास टक्के नर होत आहेत, पन्नास टक्के माद्या होत आहेत. म्हणून याचं सोल्युशन म्हणून जगातल्या दोनच कंपन्यांनी, एक एस टी जेनेटिक्स आणि दुसरी म्हणजे एबीएस, ह्या दोन कंपन्यांनी हा संशोधन लावला आणि हे प्रोसेस करून कृत्रिम रेतन केल्यानंतर गायी गाभण राहिली पाहिजे. गाभण राहिल्यानंतर जर समजा शंभर गाया गाभण राहिल्या एका बॅचचा म्हणतो आम्ही, एका बॅचच्या बॅच कळते ना, म्हणजे एका वावरातलं जसं म्हणतो ना, कडकाठाचं वेगळं प्रोडक्शन असणार आहे, मधलं वेगळं असणार आहे, अजून एकदम मध्ये जशी काळी बोर तिथलं वेगळं प्रोडक्शन असणार आहे. हे जसं तुम्हाला लॉजिक कळतं, इथला उतारा का आला, अरे बाबा तिथं खारपाड होती ना, तिथं काय येणार आहे का, आणि इकडं पाणी चांगलं बसत होतं ना, हे जसं तुम्हाला माहिती तसं मी सांगतो.
फोन करतो तुला.
बॅच एका बॅचमध्ये कमीत कमी दिवसाला दीडशे कांड्या बनतात.
येणारच आहे, फोन करणार आहे आणि येणारच आहे.
तर त्या दीडशे कांड्या जर बनत असतील तर माऊली पंधरा घोडे हे येणारच आहेत.
चालतं, लगेच येणार. चालतं.
किती कांड्या भरल्यानंतर?